हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर नळ आले सकाळी सकाळी, तर पाणी भरत आहे इथे. तर घरी कोणीच नव्हतं, लेकरं शाळेमध्ये गेलेले होते आणि हे पण बाहेर गेलेले होते, म्हणजे लेकरांना शाळेमध्ये सोडून द्यायसाठी. तर मग आता हांडे तर घासून घेतली म्हणायचे, पण इथं पाईप पकडायसाठी कोणीच नव्हतं, तर काही ना काही आयडिया करावंच लागती. त्याच्यामुळं मग आता इथे मी हांडे धुवून काढत आहे. तर थोडं जर ऑड वाटत असेल तर प्लीज सॉरी. तर ठीक आहे. त्यानंतर आहे ना, इथे मी माझे हांडे धुवून काढलेले आहेत. आता माझं कसं आहे माहिती आहे का, आता इथं खाली ना खालच्या घरामध्ये दोन ड्राम असतात आमचे पाणी भरायचे, म्हणजे प्यायचे पाण्याचे. एक सिंटेक्स, छोटं सिंटेक्स आहे आणि एक ड्राम आहे. आणि हे काही हांडे भरून ठेवत असते मी. आणि माझ्याकडे माहिती आहे का, दोन हांडे मी वरती ठेवत असते किचनमध्ये आणि खाली आहे ना तीन हांडे असतात आणि एक टाकी असते छोटीवाली आणि एक माठ असते पुढं भरलेला. तर असं माझे हांडे असे ठेवून देत असते भरून मी. आणि काही पाण्याचं काही टेन्शन नाही, इकडं पाणी भरपूर आहे त्याच्यामुळं. आणि शिवाय बोरवेल पण आहे माझ्या घरी, त्याच्यामुळं मग पाण्याचा काही प्रश्नच नाही. तर ठीक आहे. तर इथे मस्त गाळून पाणी भरलेलं आहे. तर तोपर्यंत हे पण आलेले होते. तर मग यांनी वरती दोन्ही पण हांडे मला नेऊन दिलेले होते. तर म्हटलं आता घरातलं पाणी जे आहे ना ते भरून घेते.
तर इथे आता हे तीन हांडे आणि ही पाण्याची टाकी आहे ना, ही भरून ठेवते.
तर मी इथे तर बाहेर आहे ना एक तो ड्राम ठेवलेला आहे मी, तो पाणी वापरायचा ड्राम आहे. तर ते त्याच्यामध्ये की नाही पाणी नुसतं भरून ठेवलं ना, म्हणजे कधी पण आपण बाहेरून आलो तेव्हा लगेच पायावर पाणी घेता येते. त्याच्यामुळे एक ड्राम आहे ना, मी मोठंवालं सिंटेक्स ते कोपऱ्यात ठेवून दिलेलं आहे बाहेरच्या अंगणामध्ये. तर आमची ही मशीन आहे ना, ते नळाच्या पाईपलाईनशी म्हणजे अशी जोडलेली नाही आहे, त्याच्यामुळं आहे ना ते आम्ही मशीन काही सुरू करत नाही नळ आले तेव्हा, कारण काही प्रॉब्लेम आलेला होता, त्याच्यामुळं ते आम्ही कट करून टाकलेलं आहे.
कसं माहिती आहे का, ते सुरू होत नव्हतं त्याच्यामुळं.
म्हणजे नळाचं जे कनेक्शन होतं ना मशीनसोबत लावलेलं, ते मशीन सुरू केली की ते सुरू होत नव्हतं, त्याच्यामुळं ते कट करून टाकलेलं आहे. तर आता ते करून घ्या लागेल व्यवस्थित. तर ठीक आहे. तर ते ताईने आहे ना, बाहेरच्या ताईंनी पाणी मागितलं होतं, त्यांना पण दिलेलं आहे पाणी. त्याच्यानंतर आता म्हटलं हे बाहेरच्या अंगणातलं पाणी आहे ना, हे स्वच्छ करून घेते. त्याच्यानंतर हे जे अंगणामध्ये पण पाणी टाकलेलं आहे मी, आमची जी बाहेरची गाडी आहे ना ती पण धुवून काढलेली आहे. आता हा बाहेरचा माठ तुम्ही बघू शकता, हा पण भरून ठेवत असते मी, कारण फ्रीजमधलं पाणी कोणी पित नाही. आता आमच्या घरी फ्रीज आहे पण ते सध्या दुरुस्त करून ठेवलेलं नाही आहे, सध्या ते आहे ना बंद पडलेलं आहे. पण सहसा मी तर फ्रीजमधलं पाणी पितच नाही, आम्ही आमचा माठ आहे ना बाहेरचा, त्यातलंच पाणी पित असतो.
तर ठीक आहे. चला आता मी ते पाणी सगळं वायफरनं केलेलं आहे स्वच्छ.
तर
आणि त्याच्यानंतर आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.